नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे सहाशे ते एक हजार सातशे, सरासरी एक हजार दोनशे. सातारा एक हजार ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार तीनशे. राहता दोनशे ते एक हजार आठशे, सरासरी एक हजार तीनशे. जुन्नर आळेफाटा नऊशे ते एक हजार सातशे दहा, सरासरी एक हजार चारशे. लासलगाव विंचूर सहाशे ते एक हजार पाचशे बारा, सरासरी एक हजार तीनशे पन्नास. कोपरगाव तीनशे ते एक हजार चारशे पन्नास, सरासरी एक हजार तीनशे. रामटेक एक हजार चारशे ते एक हजार सहाशे, सरासरी एक हजार पाचशे. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.